केले नगरात मुख्याध्यापकाच्या घरी धाडसी चोरी, पस्तीस ते चाळीस तोळे सोनेसह चाळीस हजार रुपये रोकड लंपास. धुळे शहरातील नकाने रोडवर केलेनगर येथील प्लॉट नंबर चाळीस येथील राहणारे विजय निंबा भामरे हे मजदी येथे आश्रमशाळेत कार्यरत असून ते दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मजदी येथील काडगाव येथे गावी गेले असता आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेजारील नागरिकांकडून सदर घर कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आल्याचे फोनवरून सांगण्यात आले. त्यानुसार ते घरी परतले असता त्यांनी घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आले, तर घरात गेले असता घरातील कपाटातील सामान अस्तव्यस्त, देवघरातील सामान देखील अस्तव्यस्त दिसून आला. यात कपाटातील बॅगेतून पस्तीस ते चाळीस तोळे सोने यासह चाळीस हजार रुपये रोकड चोरट्यांनी लंपास केले असून या संदर्भात पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर या घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी उपाशे, पश्चिम पोलीस ठाण्याचे पी एस आय देवरे, एलसीबीचे A P I Shrikrishna Pardhi, P S I More, Prakash Sonar, Sandeep Patil, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari, पश्चिम पोलीस ठाण्याचे पवार यांच्यासह ठसे तज्ज्ञ श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. तर यावेळेस ठसे तज्ज्ञ A P I Vinod Kharat, P S I Dhananjay More, police हवालदार प्रशांत माडे, पोलीस कॉन्स्टेबल मनोज ब्राह्मणे, पोलीस हवालदार प्रकाश भावसार आदी पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर सदर घटनेमुळे, या चोरीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.